लोणंद येथील मराठा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितला शाखा काढण्यास मंजुरी नमस्कार मित्रांनो आपण पाहताय मानदेश न्यूज लोणंद शहरातील स्वतःच्या जागेतील सुसज्ज प्रशस्त बिल्डिंगमध्ये मराठा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित कार्यरत आहे गेले बत्तीस वर्ष सभासदांच्या सेवेसाठी सज्ज शंभर टक्के संगणकीकृत आहे संस्थेला जिल्हा कार्यक्षेत्रवाढीसाठी यापूर्वी प्रस्ताव दिला होता तेव्हा उपनिबंधक कार्यालय सातारा सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र यांनी परवानगी नुकतीच दिली त्यामुळे बावीस जुलै रोजी चेअरमन डॉक्टर अनिलराजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली राजेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले कार्यक्रमास डॉक्टर मिलिंद काकडे डॉक्टर दयाराम सूर्यवंशी संचालक मंडळ संस्थेचे कर्मचारी सर्व स्टाफ बहुसंख्येने उपस्थित होते डॉक्टर मिलिंद काकडे यांनी आभार मानले मित्रांनो आपण पाहत होता मानदेश न्यूज मानदेश न्यूज साठी सहसंपादक आणि आपल्या लोणाशी आपल्या शहराच्या गावाचा संबंध व्यापारी व्यापाराचा संबंध खूप असो पाडेगाव असो किंवा बाकीची जी गाव आहेत कनेक्टेड आहे पण सहकाराच्या नियमाप्रमाणे आपल्या त्यांच्याशी कुठलाही आर्थिक व्यवहार करता येत नव्हता म्हणजे आहेत सगळे आपली माणसे त्यांना पैसे देव किती त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे किंवा त्यांना पैसे द्यायचे द्यायचे हे सगळ्या गोष्टी आपल्याला करता येत नव्हत्या कारण सहसंस्थेला सरकारची बंधन होते की तुम्ही कार्यक्षेत्राचे बाहेर कुठलाही व्यवहार करायचा नाही आणि त्यामुळे आता आता आपण तुम्हालाही माहिती की मध्ये इतक्या वित्तीय संस्था आले की प्रत्येक संस्था ही संतृप्त झाली सॅच्युरेट झाली ठाव वर्ग झाला झालाय जाताय तुम्हाला मोठाच व्हायचा असेल किंवा प्रगती करायचं आपल्याला बाहेर पडत पाहिजे आणि बाहेर पडायचं तर आपली बंधनं निघून गेली पाहिजे की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत आता पुढचा आमचा टप्पा की संस्थेची शाखा वाढवली आणि या सर्व गोष्टीमध्ये आपला सर्वांच मदत किंवा सहकार्य हे निश्चितच आहे कारण आम्हाला नेहमीच आपल्या चांगल्या संस्थेच्या प्रसिद्धी देता त्या जेणेकरून की आम्हालाही काम करायला थोडस येतो किंवा उत्साह वाटतो त्यामुळं आपण सर्वजण जे आतापर्यंत आम्हाला जे सहकार्य केले असं सहकार्य इथून पुढे करत राहणार आहात करत राहणार ही मला शंभर खात्री आहे आणि पुन्हा एकदा आपण इथे आला त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने आपले आभार मानतो आणि बापूंच अभिनंदन करतो इथेच घेतलं होतं की आपली संस्था ही जिल्हा कार्यक्षेत्र झालं पाहिजे हे कार्यक्षेत्र होतं एवढं संपन्न होत बरेच निकष होतात ते निकष मी सांगतो की काय काय निकष होते काय काय निकष आहेत ज्यामुळे आपण जिल्हा कार्यक्षेत्रात कार्यक्षेत्र आपल्याला मिळालं सगळ्यात पहिलं निकष आहे की संस्थाला गेली पाच वर्ष मागील अ वर्ग असला पाहिजे संस्थेच्या या साडेबारा कोटीपेक्षा जास्ती असल्या पाहिजे त्यानंतर अनुत्पादक जिंदगी ती कमी असली पाहिजे गबाकीचं प्रमाण हे पाच टक्क्यापेक्षा कमी असलं पाहिजे रेशो सत्तर टक्केच्या च्या दरम्यान असला पाहिजे साठपेक्षा कमी नसावा सत्तर टक्क्यापेक्षा जास्त नसावा त्यानंतर संस्थेचा स्वनिधी हा एक कोटी पंचवीस लाख रुपयापेक्षा जास्त असला पाहिजे मागील तीन वर्षात संस्था सतत नाफ्यात असली पाहिजे आणि निव्वळ नापेक्षा सरासरी खेळत्या मांडवांची प्रमाण एक टक्क्यापेक्षा जास्त असलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचे संस्थेचे शंभर टक्के संगणीकरण पूर्ण झाले असेल सगळ्यात महत्वाचं परत मी तुम्हाला नमूद करू इच्छितो की आपली पतस की ही पद पहिली आहे पदणीकरण शंभर टक्के केलं इव्हन उद्याच जिल्हा कार्यक्षेत्राची परवानगी मिळते आणि ही संस्थेसाठी आणि आपल्या लोणांसाठी सुद्धा अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे कारण लोण मधली ही एकमेव संस्था आहे आपली लोणंद्री प्रॉपर लोणची जिल्हा जिला कार्यक्षेत्र मिळाले तर जिल्हा कार्यक्षेत्र मिळणं हे तसं फार सोपं नाही त्याला खूप निकष असतात आणि हे सगळे निकष पार पाडल्यानंतर आपल्याला हे आपण तिथपर्यंत आहोत आमचं जे संचालक मंडळ आहे आता त्या संचालक मंडळ गेले सात आठ वर्षापासून असेच म्हणजे दोन हजार सोळाला मध्ये हे नवीन संचालक मंडळ आलं त्याला संस्थेची थोडीशी परिस्थिती म्हणजे संस्था थोडीशी काय म्हणतो आपण करा कठीण परिस्थिती होती त्यातून संस्थेला बाहेर काढून परत पूर्व पूर्वपीला आणून संस्था मोठी करणे हा त्यावेळेला मोठं म्हणजे उद्देशाला किंवा फार मोठे ध्येय आमच्या समोर होतं त्यातच लगेचच त्यानंतर करोना आला नोटबंदी आली आणि ह्या सगळ्यातनं वर येणं फार अवघड होतं असंही असतानाही संस्थेच्या सर्व संचालकांनी संस्थेच्या सर्व सभासदांनी पाठिंबा दिल्यामुळे संस्थेने त्या काळातील आपला रोपे महोत्सव साजरा केला त्यानंतर संस्थेची इमारत स्वतःच्या इमारत इमारत होती आपली पण नवीन आणि सुसज्ज इमारतीत आपण जिथं आता आज बसलोय त्या इमारतीत आपण स्थलांतरित झालो साधारण दोन हजार अठराला एकोणीस एक पाच दोन हजार अठराला आपण हा आपण पण पंचवीस हा वर्धापन तरी साजरा केला आणि दोन हजार एकोणीसला नवीन इमारत पूर्ण पूर्ण झाली त्यामुळे पहिल्या कालावधीत जो संचालक मंडळाने घेतलेला ध्येय होतं ते पूर्ण करण्यात आलं त्यानंतर संस्थेचं उद्घाटन नऊ पाच दोन हजार बावीस रोजी मानजीय राज्याचेरी अजी दादादा पवार यांच्या हस्ते करण्यात आलं त्यानंतर परत रिइलेक्शन झालं आणि नवीन संचालक परत विजय संचालक परत हस्ते झालं आता एक तास आपला ध्येय प्राप्त झाला होता किंवा संस्थेची